देशाचे दुसरे पंतप्रधान युद्धशांतीच्या करारावरती सही करण्यासाठी ताश्कंदला जातात आणि तिथेच त्यांचा रहस्यमयी पद्धतीने मृत्यू होतो. मृत्यू की खून या प्रश्नाचं उत्तर आज जवळजवळ 60 वर्ष झाले तरी देखील भारतीय जनतेला तर सोडा, पण त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा मिळालेलं नाहीये. तर आजच्या भागात आपण बघणार आहोत की काय होता ताश्कंदचा करार, भारताचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांचा मृत्यू कसा झाला. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय SquareMarathi. तर भारताचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 या साली उत्तर प्रदेशातील मुघलसराई या गावात झाला. देशाला जय जवान जय किसानचा नारा देऊन सुजलाम सुफलाम तर त्यांनी बनवलंच, पण सशक्त आणि सुदृढ देखील बनवलं. तर आता ताश्कंदचा नेमका करार म्हणजे काय हे जाणून घेण्याच्या आधी आपल्याला त्याच्या मागची पार्श्वभूमी जाणून घ्यायला लागेल. तर विषय असा झाला, 1962 साली चायनाने भारतावरती हल्ला केला. भारतीय सैन्य या हल्ल्यासाठी सशक्त नव्हतं, तयार नव्हतं, त्यामुळे आपण या युद्धामध्ये हरले गेलो. त्यानंतर 27 मे 1964ला भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचं दुःखद निधन झालं आणि पंतप्रधान पदाचा पदभार हा लाल बहादूर शास्त्री यांनी सांभाळला. तर आता चीन बरोबर हरल्यामुळे पाकिस्तानला असं वाटायला लागलं की भारतीय सैन्य हे कमजोर पडायला लागलेलं आहे. त्यात अमेरिकेने पाकिस्तानला मदत केली, अमेरिकेने पाकिस्तानला नवनवीन हत्यारं दिली. पाकिस्तानी सैन्याने भारतातल्या कच्छच्या भागातून घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला. आता पाकिस्तानला असं वाटत होतं की भारत हा शांतताप्रिय देश आहे, भारतीयांना जर असं वेठीत धरलं तर हवा तो प्रदेश भारतीय आपल्याला ताब्यात देतील. मित्रांनो, दोन वेळच्या पिठाला माग असलेल्या पाकिस्तानला असं वाटत होतं की ते काश्मीर ताब्यात घेतील, त्यामुळे त्यांनी ऑपरेशन जिब्राल्टर चालू केलं. LOCची लाईन तोडून पाकिस्तानी सैन्याने भारतामध्ये प्रवेश करण्याचं ठरवलं, पण काश्मीरच्या जनतेमुळे त्यांचं ऑपरेशन जिब्राल्टर हे फेल ठरलं. काश्मीरी जनतेने भारतीय सैन्याला सहयोग केला, भारतीय सैन्याची साथ दिली. त्यानंतर पाकिस्तानी सैन्याने सप्टेंबर 1965 साली आणखीन एक ऑपरेशन केलं, ऑपरेशन ग्रँड इस्लाम. पण ते देखील ऑपरेशन भारतीय सैन्याने फेल ठरवलं. आता पाकिस्तान जर भारतावरती हल्ला चढवतोय तर भारत पण शांत बसणाऱ्यातला नव्हता. भारताने देखील लाहोरवरती हल्ला चढवला. त्यामुळे USA आणि USSR यांच्या मदतीने हे युद्ध संपवण्याचं ठरवण्यात आलं आणि त्यासाठी ताश्कंद करार करण्यात आला. आता हे जे झालेलं युद्ध आहे हे नेमकं कोणी जिंकलं हे अद्यापही एकाही देशाने स्पष्ट केलेलं नाहीये, पण कोण जिंकलं हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. 10 जानेवारी 1966 साली ताश्कंदचा करार करण्यात आला. त्यावर दोन्ही देशांच्या प्रमुखांनी सह्या केल्या. भारताकडून लाल बहादूर शास्त्री तर पाकिस्तानकडून आयुब खान यांनी सही केली होती. पण त्याच रात्री रात्री सुमारे 1:32 लाल बहादूर शास्त्री यांचं दुःखद निधन झालं.
LalBahadurShastri यांच्या निधनाचं कारण हे मेजर हार्ट अटॅक म्हणून सांगण्यात आलं. अनुज धर यांनी त्यांच्या Your Prime Minister Is Dead या पुस्तकात या गोष्टीचा सर्व खुलासा केल्याचं दिसतं. या केसच्या संपूर्ण स्टडीनुसार काही थेरी आणि कॉन्स्पिरसीज समोर येतात किंवा काही तथ्य समोर येतात. त्यातले एक म्हणजे CIA, ही जी सेंट्रल इंटेलिजन्स एजन्सी आहे, ही जी अमेरिकेची एजन्सी आहे, यांनी शास्त्रींचा खून केला असावा. दुसरी थेरी म्हणजे KGB आणि रशियन इंटेलिजन्स यांनी शास्त्रीजींवरती विष प्रयोग करून त्यांची हत्या करण्यात आली असावी. त्यानंतर तिसरी थेरी म्हणजे भारतीय पॉलिटिशियन्स या लोकांनीच आपले पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांची हत्या केली असावी. आता या संपूर्ण गोष्टीची माहिती Your Prime Minister Is Dead या पुस्तकामध्ये अवेलेबल आहे. आणि शास्त्रीजींचा खून नेमका का झाला असावा या गोष्टीला विविध कॉन्स्पिरसीज आणि थेरीज दिसून येतात. एक म्हणजे शास्त्रीजींना अस्वस्थ वाटू लागलं, पण शास्त्रीजींच्या कक्षामध्ये 3 इमर्जन्सीचे फोन होते. त्यातला एक फोन जरी उचलला असता तरी सर्व अलार्म वाजायला सुरुवात झाली असती आणि त्यांना इमर्जन्सी पथक लगेच जागेवरती हजर झालं असतं. आता दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या शरीराचा पोस्टमॉर्टम न होऊन देणं. रशियन इंटेलिजन्सने त्यांच्या पोस्टमॉर्टम बद्दल विचारणा केली असता भारतीय राजकारण्यांनी तो होऊ दिला नाही आणि कारण काय हे अद्यापही स्पष्ट नाहीये. तिसरी गोष्ट म्हणजे त्यांचं पार्थिव शरीर जेव्हा भारतामध्ये आणण्यात आलं त्यावेळेस त्यांचं शरीर हे काळं निळं पडल्याचं दिसत होतं. त्यांच्या फॅमिलीला पार्थिवाजवळ जाऊन देत नव्हते, फॅमिलीमधल्या लोकांना त्यांच्या जवळ येऊ देत नव्हते. आणि जेव्हा त्यांच्या पत्नीने विचारलं त्यांच्या शरीराबद्दल तर त्यांच्या संपूर्ण शरीराला चंदनाचा लेप लावण्यात आला. त्यांच्या मानेवर आणि पोटावरती रक्ताचे निशाण होते. त्यांची जी टोपी होती ती पूर्णपणे रक्ताने माखलेली होती. ती आज देखील जतन करून ठेवण्यात आलेली आहे. मग जर पोस्टमॉर्टमच झाला नाही तर हे रक्ताचे निशाण कसले होते, ते त्यांच्या टोपीवरती कसे काय आले? चौथी गोष्ट म्हणजे शास्त्रीजींचा जो कुक होता ज्यानं त्यांच्यासाठी जवळजवळ 20 वर्ष स्वयंपाक केला, पण ताशकंदला असताना त्यांनी स्वयंपाक बनवला नव्हता आणि रशियन इंटेलिजन्सने त्याला पण अटक केलं होतं. आता पाचवी थेरी म्हणजे या सर्व गोष्टीचे I witness जे होते म्हणजे डॉक्टर चू यांचा एका कार ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. यामध्ये त्यांची संपूर्ण फॅमिली देखील दगावली गेली होती. सहावी गोष्ट म्हणजे अनुज धर यांनी माहिती अधिकारात शास्त्रीजींच्या निधनाबद्दल विचारणा केली. त्यावेळेस भारतीय सरकारने सांगितलं की परदेशीय संबंध चांगले ठेवण्यासाठी या गोष्टीला गोपनीय ठेवणं गरजेचं आहे. मग नेमकं असं काय होतं या रिपोर्टमध्ये किंवा केस स्टडीमध्ये की हे सर्व प्रश्न अनुत्तरितच राहिले? आणि या सर्व गोष्टीमध्ये आणखीन एक ट्विस्ट येतो, तो म्हणजे लाल बहादूर शास्त्री यांच्या निधनापूर्वी त्यांना नेताजी सुभाषचंद्र बोस भेटले होते. पण नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं निधन 1945 साली झालं होतं.
आणि 1966 साली लाल बहादूर शास्त्रीजींचं निधन झालं. म्हणजे मृत्यूनंतर जवळजवळ 21 वर्षांनी भेटले होते. हा अर्थात आता या सगळ्या गोष्टीला काही तथ्य नाहीयेत किंवा या सगळ्या गोष्टीला साजेसा असा पुरावा पण नाहीये आणि याच गोष्टीमुळे आज देखील हे सर्व रहस्य अनुत्तरित आहेत आणि सरकारी कार्यालयातील कोणत्या तरी एका फाईलमध्ये बंद आहेत. तर मित्रांनो, नेमकं तुम्हाला काय वाटतं, शास्त्रीजींचा मृत्यू कसा झाला असेल? शास्त्रीजींच्या मृत्यूचं खरं कारण काय? त्यांच्या मृत्यूचं खरं कारण हे जनतेपर्यंत किंवा त्यांच्या फॅमिलीपर्यंत का येऊ देत नसेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईबही करा. धन्यवाद.